श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत 13 जुलै ते 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत शनिदेवांची वक्रावस्था आहे. शनिदेव वक्री होत आहेत 140 दिवसांसाठी. तुमच्यासाठी कोणती संधी घेऊन येत आहेत, तुमच्या जीवनामध्ये कोणते महत्त्वपूर्ण बदल घडवणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची राशी मेष आहे. राशी कुंडलीतील 12व्या घरातनं शनी महाराज मीनेतनं गोचर करत आहेत. मीन राशीमधनच वक्री होत आहेत, त्यामुळे लाभस्थानाला ते पाहतील आणि शनी महाराज लाभस्थानाचे सुद्धा शुभ अशुभ दोन्ही परिणाम तुम्हाला प्राप्त करून देतील. सर्वात प्रथम ही माहिती घेऊयात की शनिदेव वक्री होणं म्हणजे काय. प्रत्येक ग्रह वक्री आणि मार्गी अवस्थेमध्ये गोचर करत असतो, भ्रमण करत असतो. तर ज्यावेळेस शनी महाराज वक्री होतात त्यावेळेस त्यांची जी गती आहे किंवा त्यांची जी चाल आहे यामध्ये थोडासा संथपणा येतो आणि त्यामुळेच आपण त्याच क्रियेला वक्री होणं असं म्हणतो. शनिदेव वक्री होतात म्हणजे उलटे चालतात, मागच्या राशीला त्रास देणार आहेत किंवा मागच्या राशीचं अशुभ करणार आहेत असं अजिबात नाही. शनिदेव जेव्हा वक्री होतात त्यावेळेस त्यांच्या कामामधली जी गती आहे ती थोडीशी कमी केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये थोडेसे शुभ अशुभ परिणामांची रेलचेल सुरू होते. शनी महाराज तुमच्या राशीला साडेसाती देत आहेत आणि ही साडेसाती 30 मार्च 2025 पासून सुरू झालेली आहे. प्रथम अडीचकीतनं तुम्ही जात आहात. शनिदेवांची उपासना तुम्ही करताय, शनिदेवांचं स्तोत्र म्हणताय, मारुतीचं स्तोत्र म्हणताय, तर नक्की शनी महाराज तुमच्यावर भरभरून कृपा केल्याशिवाय राहणार नाही. परंतु शनिदेव हे न्यायप्रिय सुद्धा आहेत. तुमचं कार्य अगदी योग्य पद्धतीने, उत्तमरित्या आणि सगळ्या गोष्टीने सकारात्मक दृष्टीने तुम्ही करत असाल तर नक्की शनी महाराज तुम्हाला साथ सोबत करतात आणि तुमच्या जीवनामध्ये यश संपन्न करून देतात. राजाचा रंक होणं याला साडेसाती असं म्हटलं जातं आणि त्याच क्रियेतनं तुम्ही सध्या जात आहात. तुमच्या राशीच्या 12व्या घरातनं जेव्हा शनिदेव वक्री होतील त्यावेळेस लाभस्थानाचे सुद्धा फळ प्राप्त करून देतील. लाभस्थानाचे फळ कोणते, तर या ठिकाणी आपण जमीन जुमला, शेती बागायत या सगळ्या गोष्टींमधील माहिती घेत असतो. हे लाभस्थान आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला नोकरीमध्ये परिवर्तन, बदल हवाय, याही गोष्टी आपण लाभावरनं पाहतो. या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये शुभ प्रमाणात फळे देण्यासाठी शनी महाराज कृपा करू शकतात. तुमच्या जीवनामध्ये एक गोष्ट सांभाळली गेली तर नक्कीच तुमचं नातं हे व्यवस्थित राहू शकतं. ती गोष्ट म्हणजे वाणीवरती नियंत्रण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा साडेसातीमध्ये तुम्ही जात असता, जेव्हा तुम्हाला शनिदेव साडेसाती देत असतात त्यावेळेस तुमचा इगो, अहंकार वाढत असतो. मग या एका गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की आपला इगो आपण सांभाळून पुढच्या माणसाचं मन जपून तुम्ही तुमचं काम करायचं आहे, तुमचा न्याय द्यायचा आहे किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीवरती अनुमोदन द्यायचं आहे, त्याला न दुखावता या गोष्टी केल्या तर नक्कीच समोरची व्यक्ती तुमची आपलीशी होऊ शकते आणि प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला सपोर्ट करू शकते.
शनिदेव हे मीन राशीतनं जेव्हा वक्री होतील त्यावेळेस तृतीय दृष्टीने धनस्थानाला पाहतील. धनस्थान कुटुंबाच्या सौख्याचं आहे, वाणीचं आहे, मुखाचं आहे, चेहऱ्याचं आहे. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला दंतचिकित्सा किंवा चेहऱ्यावरती काही सुरकुत्या आल्या आहेत किंवा इतर काही ट्रीटमेंटसाठी तुमचा पैसा खर्च होणं या गोष्टी करून देऊ शकतात. त्यामुळे नक्कीच काळजी घ्यायची आहे. या दरम्यान तुम्हाला या सगळ्या गोष्टींसाठी पैसा थोडाफार प्रमाणात खर्च होऊ शकतो. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणं, कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती ऍड होणं, सदस्य ऍड होणं, तर अशा पद्धतीने सुद्धा आपण या गोष्टी घेऊ शकतो. स्थान हे संचयाचं सुद्धा आहे. या दरम्यान तुम्ही मोठ्या गुंतवणुकी करू शकता आणि त्याचबरोबर त्या गुंतवणुकीमधनं मोठे लाभही प्राप्त करून घेऊ शकता. शनी महाराजांची सप्तम दृष्टी ही राशी कुंडलीतील षष्ठ स्थानावर येते. सहावं घर कशाचं आहे? हितशत्रूंचं आणि रोगाचं आहे. रोगासंदर्भात आपण आत्ताच चर्चा केली की तुम्हाला या दरम्यान दंतचिकित्सा, मुखचिकित्सा करण्याचे योग येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला त्वचेची ट्रीटमेंट घेण्याचे योग सुद्धा येऊ शकतात. याबद्दल आपण आता समजून घेतलं. याचं कारण सांगते की तुमच्या षष्ठ स्थानावरती शनिदेवांची सप्तम दृष्टी येते. षष्ठ स्थानावरती शनिदेवांची सप्तम दृष्टी येत आहे आणि ती तुम्हाला काही अंशी पैसा खर्च करायला प्रवृत्त करेल. याबरोबर सहावं घर हे जागा खरेदी विक्री संदर्भात पण पाहिलं जातं. त्यामुळे तुम्ही जर जमीन खरेदी विक्री करणाऱ्या संदर्भातील कामे करता तर नक्कीच तुम्हाला त्या कामांमध्ये वाढ झालेली दिसून येणार आहे. हे अत्यंत शुभ फळ प्राप्त झालं, परंतु तुम्हाला स्पर्धक निर्मिती नक्कीच होऊ शकते. तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीत प्रत्येक कार्य करताना तुम्हाला स्पर्धक हा आलाच आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या कसं होईल याकडे तुमचा कल देता आणि नक्कीच यशस्वी होत असता. ही सतत चालू असणारी सायकल जी आहे हीच तुम्हाला आता अतिरिक्त प्रमाणात दिसून येऊ शकते. त्यामुळे थोडासा मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. दरम्यान तुम्हाला तीर्थयात्रा, पदयात्रा घडणं या सुद्धा गोष्टी घडतात. याचं कारण म्हणजे भाग्यस्थानावरनं आपण आध्यात्मिक प्रगती पाहतो, तीर्थयात्रा पाहतो. शनिदेव जेव्हा साडेसाती देतात किंवा वक्री होतात त्यावेळेस तुम्हाला पदयात्रा ही घडते आणि त्या माध्यमातून सुद्धा आनंद प्राप्त होतो. तर या सगळ्या गोष्टी झाल्या शनिदेवांचे शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देणाऱ्या. आता अशुभ परिणाम कोणते होतील? तर 12वा घर हे खर्चाचं आहे, व्यसनाचं आहे आणि त्याचबरोबर मोक्ष प्राप्तीचं सुद्धा आहे. 12व्या घरावरनं आपण आध्यात्मिक प्रगती जास्तीत जास्त करू शकतो किंवा नामस्मरण करू शकतो का या सुद्धा गोष्टी पाहू शकतो. आणि या सर्व अनुषंगाने शनी महाराज शुभ परिणामकारक फळ काय देतील? तर थोडीशी तुम्हाला या दरम्यान आध्यात्मिक प्रगती करून देण्यासाठी अडथळे अडचणी निर्माण करून देऊ शकतात. जसे भाग्यावर दृष्टी टाकल्यामुळे तुम्हाला एनर्जी देतील, पॉझिटिव्ह एनर्जी मिळाल्यामुळे तुम्ही काम करण्यासाठी तयार व्हाल.
परंतु त्यासाठी तुम्हाला वेळ काढणं थोडंसं अवघड होऊ शकतं. अशा पद्धतीने आपण या गोष्टीला समजून घेणार आहोत. याबरोबरच शनी महाराज 12व्या घरावरती ज्यावेळेस वक्री होतात, 12व्या घरामध्ये वक्री होतात, त्यावेळेस तुम्हाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं व्यसन लागू शकतं. अर्थात हे व्यसन चांगल्या अर्थाने पण तुम्ही घेऊ शकता. एखाद्याला वाचनाचं व्यसन लागू शकतं. सातत्याने एखाद्या नवीन नवीन पुस्तकं वाचन करणं, लिखाण करणं, कलाक्षेत्रामध्ये काम करणं, या सगळ्या गोष्टीचा आनंद तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर एखाद्याला जर आम्ल पदार्थाचं व्यसन असेल तर त्या व्यक्तीचं व्यसन वाढू शकतं. म्हणून तुम्ही नक्कीच तुमच्या व्यसनावरती नियंत्रण आणण्याचं काम करायचं आहे. जास्तीत जास्त या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत की तुम्हाला कुठली गोष्ट करायची नाही आहे. ही गोष्ट जर तुमच्या लक्षात आली तर नक्कीच तुम्हाला शनिदेव कृपा केल्याशिवाय राहणार नाहीत आणि अडचणी कमी केल्याशिवाय राहणार नाहीत. साडेसातीतनं तुम्ही जाताय, नक्कीच शनिदेवांचं स्तोत्र म्हणणं गरजेचं आहे. शनी स्तोत्र म्हणा, मारुती स्तोत्र म्हणा, रीम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा, जेणेकरून हे 140 दिवस तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देतील. दंतचिकित्सा, मुखचिकित्सा किंवा त्वचेची ट्रीटमेंट घेण्याचे जे योग आहेत त्यामध्ये अतिरिक्त पैसा खर्च होऊ शकतो, तर त्यावर सुद्धा आळा बसू शकतो. आपले आरोग्य वृद्धिंगत करून देण्यासाठी आणि प्रॉपर्टी संदर्भातील कामे मार्गी लावून देण्यासाठी सुद्धा शनी महाराजांची कृपा तुम्हाला प्राप्त होऊ शकते जर तुम्ही उपासना केली. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण 140 दिवस शनी महाराज तुमच्या जीवनामध्ये कोणते शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देतील आणि कुठल्या बाबतीमध्ये विशेष काळजी घेण्यास प्रवृत्त करतील. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.